नाव शिवानी विजय महाले. मी बालसभा सादर करणार आहे. 28 नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी व 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझा वर्गमित्र रणवीर याने या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्याला विनंती करते. शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मंचावर स्थापन व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच मुख्याध्यापक व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव तन्वी. यापुढील सूत्रसंचालनाचा कार्यक्रम मी करणार आहे. आता आपण या दोन थोर व्यक्तींच्या जीवनातील कार्य, त्यांच्या जीवनातील काही प्रसंग याबाबत ऐकून घेऊया. इयत्ता सहावीतील कृष्णा आपले विचार मांडेल.
सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या प्रिय मित्रांनो, मी आज महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना आंदोलनात कष्ट सहन करावे लागले, पण तरीही ते आपल्या विचारापासून डगमगले नाही. त्यांच्या या प्रयत्नामुळे आज मुलींसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आहेत आणि स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबर देशाच्या विकासासाठी हातभार लावत आहे. त्यांच्या या प्रयत्नामुळे आज स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबर देशाच्या विकासासाठी हातभार लावत आहे. अशा महात्म्याला अभिवादन करून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद.
धन्यवाद कृष्णा. आता यानंतर श्रावणी आपले विचार मांडेल.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव श्रावणी. मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. त्यांचा जन्म मध्य प्रदेशमधील मऊ या गावी झाला. त्यांचे वडील व्यासंगी व शिक्षणाबद्दल आस्था असणारे होते, म्हणून त्यांनी बाबासाहेबांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले व बाबासाहेबांच्या प्रगतीवर त्यांचे खूप बारीक लक्ष होते. बाबासाहेबांचे खरे मित्र म्हणजे पुस्तके. त्यांना पुस्तकांमुळे मनन व चिंतन करण्याची सवय जडली व ते राज्यघटनेचे शिल्पकार म्हणूनही ओळखले जातात. धन्यवाद. मी माझे दोन शब्द थांबवते.
धन्यवाद श्रावणी. आता श्रावण आपले विचार मांडेल.
महात्मा ज्योतिबा फुले यांना आपण महात्मा म्हणतो, कारण त्यांनी समाजासाठी, देशासाठी प्रचंड कार्य केले. सत्यशोधक समाजाची स्थापना केली, अनाथालय काढली, विधवा विवाहास प्रोत्साहन दिले, सर्वांनी शिकावे या तळमळीने अहोरात्र झटली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखतो. या दोन व्यक्ती आपल्यासाठी दीपस्तंभ आहे. यांना मनपूर्वक अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद श्रावण. आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रणवीर याने आपले विचार मांडावे.
नमस्कार मित्रांनो, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानतो. आज आपण दोन थोर व्यक्तींच्या विचारांची, कार्याची माहिती मिळवली. कवी विंदाकरांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांनी आपल्या जीवनात त्यांनी आपल्या जीवनात खूप त्याग केले. त्यांनी शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवली. आपणही त्यांच्यासारखी शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. आपण आपल्या परिसरातील एकही व्यक्ती शालेय बाह्य राहू नये याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.